नमस्कार, माझं नाव गणेश गोविंद जाधव. मी महाराष्ट्र शासन कृषी विभागाच्या कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा या मध्ये बारामती तालुक्यामध्ये सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक या पदावर कार्यरत आहे. आज आपण या ठिकाणी राष्ट्रीय नैसर्गिक शेती मिशन या योजनेअंतर्गत स्थापित गटाच्या दशपर्णी अर्क बनवण्याच्या प्रक्रियेच्या कार्यक्रमाला उपस्थित आहोत आणि आपण दशपर्णी अर्क बनवण्याची पद्धत शेतकऱ्यांना सविस्तररित्या सांगणार आहोत. तर आज आमचे सहकारी मॅडम या ठिकाणी उपस्थित आहेत. तर मी कोकणे मॅडमना स विनंती करतो की त्यांनी आपल्या दशपर्णी अर्क बनवण्याची इत्थंभूत माहिती आपल्या शेतकरी बांधवांना द्यावी.
अ, नमस्कार, मी अ, कोकणे स्वाती, कृषी सहाय्यक ढाकाळे अ, या गावामध्ये आज नैसर्गिक शेती अ, बळीराजा शेतकरी गट अंतर्गत आपण हा दशपर्णी शेत दशपर्णी अर्काचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी अ, उपस्थित सर्व अ, शेतकरी बंधू भगिनींचे अ, स्वागत करते आणि कार्यक्रमाला अ, सुरुवात करते. तर आपण च्या दहा प्रकारच्या वनस्पती आपण अ, गोळा केलेल्या आहेत आपल्या गटातील शेतकऱ्यांनी. तर त्या त्याचा त्या दहा प प्रकारच्या वनस्पतींचा पाला आपण काढलेला आहे. अ, तर हा पाला आहे तो धोत्र्याचा आहे. अ, तर ही हा पाला टणटणीचा आहे. हा पाला एरंडाचा आहे. अ, हा पाला आपल्या अ, रुईचा आहे. हा पाला करंजाचा आहे. अ, हा पाला पपईचा पाला आहे, पपईच्या जा- फळपिकाचा. अ, हा पाला त ह्याचा म, कडुलिंबाचा आहे. अ, तस तसेच हा अ, गुळ गुळवेलाचा आहे आणि त्याच्यानंतर हा सीताफळाचा पाला आहे आणि ही हा पाला आहे तो निरगोडीचा पाला आहे. तसेच आपण अ, ह्या दश प दश म, प्रकारच्या पा वनस्पतीच्या पाल्याबरोबरच आपण गा गावरान गाईचे अ, तीन किलो शेण अ, त्यामध्ये आपण ॲड करत आहे आणि गोमूत्र पण आपण ॲड करणार आहोत. तर आपण दोनशे लिटरच्या बॅलरमध्ये हे सगळं मिश्रण पाणी टाकणार आहोत आणि हे मिश्रण त्यामध्ये आपण अ, सगळं पाला बारीक करून आपण त्यामध्ये टाकणार आहोत आणि ते अ, मिश्रण आपण एक महिनाभर रोज डेली आपण ते ढवळणार आहोत आणि एक महिना ते आंबवून ठेवणार, अ, गोणपाटाने बांधून पॅक अ, ठेवणार आहोत आणि एक महिन्यानंतर ते आप औषध आपल्याला फवारणीसाठी तयार होणार आहे.
गोमित्र किती वापरायचं आहे?
अ, तीन लिटर.
तीन लिटर आणि हे दोन किलो.
हां, तीन किलो.
बरे, आता हा जो पाला घेतलेला आहे हा किती किलो घेतलेला आहे? एक
हा पाला सगळा आपण दोन दोन किलो घेतलेला आहे.
दोन दोन किलो पाला घेतलेला आहे.
घेतलेला आहे.
ओके.
बरं, आता याचे अं, आपण हे तयार करणार आहोत, पण अं, हे आणलेलं आहे का बॅरल?
हां, दोनशे लिटरचा आपण बॅलर घेतलेला आहे आणि हा बॅलर आपण आतमध्ये ठेवले.
ओके, ठीक आहे. मग आता
सध्या पावसाचं थोडंसं हे आहे, त्यामध्ये ॲड पाणी होऊ नये म्हणून आपण तिथं ठेवतो आहोत.
हां, बरं,
आणि रोज आपले घोरपडे, मीनाक्षी घोरपडे आहेत ना, त्या ते द्रावण ढवळणार आहेत आणि त्याचे महिनाभर काळजी घेणार आहेत.
त्या त्या हां, किती वेळा ढवळायचं आहे? किती, अं, दोन वेळा का एकदा?
एक प दहा मिनटं एकच वेळा,
दहा मिनटं म्हणजे अं, असं क्लॉकवाईज आणि अँटी क्लॉकवाईज का नुसतं असं क्लॉकवाईज फिरणार?
नाही क्लॉकवाईज.
ठीक आहे.
तर मग तशा प्रकारे आपण हे करणार.
बरं,
यामध्ये गोमूत्र,
हे गोमित्र आहे. अं, गोमित्र तीन लिटर घेतलेलं आहे आणि अं, गाईचं शेण आपण एक साधारणपणे तीन किलो घेतलेलं आहे.
गाईचे शेण पण तीन किलो तीन किलो घेतलेलं साध्या गाईचे
बरं, आता हे का मारायचं जरा त्याबद्दल सांगा.
दशपर्णी अर्काचा फायदा शेतकरी बांधवांना कीड नियंत्रणाकरिता होतो. त्यामध्ये थ्रिप्स असतील, ॲफिड्स असतील, जेस जेसिड्स या प्रकारच्या ज्या रसशोषक किडी आहेत त्यांच्यापासून पिकांचं संरक्षण होण्याकरिता हा दशपर्णी अर्क फवारला जातो. आणि या दशपर्णी अर्कामध्ये कुठल्याही प्रकारचे रासायनिक पदार्थ आपण वापरले नाहीत, त्यामुळे ते मानवी आरोग्यासाठी हानिकारक नाहीत. आणि सदरील निविष्ठा बनवण्यासाठी कुठलाही आर्थिक भार हा शेतकऱ्यावरती राहत नाही आणि अत्यंत कमी खर्चात म सदरील कीटकनाशक आपण म्हणजे नैसर्गिकरित्या तयार करतो आणि ते आपल्या शेतात वापरतो. त्याचा कोणत्याही प्रकारचा साईड इफेक्ट मानवी आरोग्यावर, जनावरांच्या आरोग्यावर आणि शेतीच्या आरोग्यावर होत नाही. तर हा कन्सेप्ट हा शेतकऱ्यांसाठी वरदानच ठरेल. म्हणजे थोडक्या भांडवलात कुठल्याही प्रकारचे पैसे न घालवता निविष्ठा जर आपण अशा पद्धतीने तयार करायला लागलो तर नक्कीच शेतकऱ्याला चार पैसे मार्केटमध्ये द्यावे लागणार नाहीत आणि त्यांचे आर्थिक नुकसान होण्यापासून आपण या पद्धतीचा वापर केला तर वाचू शकतो. सदरील निविष्ठा वापरताना कीड येण्या अगोदरच जर ही प्रकारचा आपण वापर केला तर कीड आपल्या शेतात येतच नाही आणि त्याच्यापासून आपल्याला उत्पन्नात नक्कीच वाढ होते.
फवारणी घेतली. आपण मकेवरती जी डायरेक्ट आपण कोराझिन किंवा इमॅमॅक्टिनचा वापर करतो, तर त्याऐवजी सुरुवातीलाच तुम्हाला एक दोन जर आळी दिसली आणि ह्या दशपर्णी अर्काचा जर तुम्ही वापर केला तर तुम्ही तुमची ती आळी तेव्हाच आटोक्यात येऊ शकते. अति प्रमाण झाल्यानंतर मग आपण डायरेक्ट कोराझिनवर जातो आणि कोराझिन पण असं आहे की ते सतत मारत राहिलं की त्या आळीची ना प्रतिकार क्षमता कमी होत जास्त वाढते आणि ती काय करते त्याला सुद्धा जुमानत नाही.
वाट
ते अतिप्रमाण होतं आणि मग त्याचं ते चारा आपली गाई खाती, गाईचं दूध आपण खातो, त्याच्यामुळं आपल्या सगळ्यांच्या जीवाला धोका निर्माण होण्याची शक्यता असते. त्यासाठी असे जर आपण अर्क विविध प्रकारचे केले तर घरच्या घरी आणि आपल्या शेतात आजूबाजूला ह्या सगळ्या वनस्पती आहेत, त्याच्यामुळं हा आपल्याला काही कुठून आणायचं नाही विकत किंवा खर्च करायचा नाही. तर हा बारीक केला तर आपण हे प्रात्यक्षिक करून दाखवायचं आपलं हे एकच कारण आहे की आपण घरच्या घरी औषधं तयार करावेत आणि आपल्या शेतापुरती, आपल्या कुटुंबाच्या परिवारापुरती आपण त्याची फवारणी करून आपण चांगलं आणि उत्तम प्रकारचं आपण अन्नधान्य पिकवून आपण आपल्या परिवाराला खाऊ घालावं, हा उद्देश आहे.
म्हणजे याचा अर्थ काय, आपण काय करतो की कंटाळा करायला लागलो आहोत की पटकन बाजारात जाऊन आपण औषधाची बाटली घेतो आणि लगेचच ती मारली म्हणजे आपण मोकळं झालो. इतकं जीवन आपलं फास्ट झालंय. बरोबर आहे प्रदीप? तर आता जसं त्यांनी सांगितलं की ह्या ज्या आळ्या वगैरे त्याला हे होऊन जातात, इम्युन होऊन जातात. म्हणजे उदाहरणार्थ जर बघितलं तर साधारणपणे पन्नासीच्या दशकामध्ये डासासाठी डी डी टी टाकत होते बघा. डी डी टी टाकत होते का नाही? त्याला नोबल, म्हणजे ज्यांनी ते डी डी टी काढलं त्यांना नोबल प्राईज मिळालं की डासाकरता. पण आज साठ वर्षानंतर जर बघितलं तर ते डी डी टी काय करायला लागलं, डास तर त्याला मरणातच, पण ते डी डी टी पाण्यात जाऊन आपल्या पाण्यातनं आपल्या अन्न साखळीमध्ये ते यायला लागलं आणि कॅन्सर सारखे रोग आपल्याला तिथं त्या ठिकाणी व्हायला लागले. आलं का लक्षात? म्हणजे ते डास तर त्याला हे झाले, सवय झाली डासांना.
सवय झाली त्यांना.
तर हे जे काय आहे, जे काय आपण करतो निसर्गामध्ये, तर निसर्गामध्येच त्याचं औषध सुद्धा तयार आहे. फक्त आपण काय करतो, करण्या वाचून एवढं कोण करणार, गोमित्र कोण धरेल, जाऊ दे काय करायचंय त्या त्याच्यामुळे. आता ही जी काय आपण घोडेपटीकडं करावागसकडे जाणारी झाडं तुम्ही लावलेली बघितली तर बरीचशी झाडं आपण त्यातलीच लावलेली आहेत, म्हणजे त्याचा पाला आपण वापरू शकतो. बरोबर आहे. तर हे आपल्यासाठी आपण हे करायचं आहे, कारण का भविष्यामध्ये काय होणार आहे, म्हणजे आता हे सुरू झालेले आहे की आपल्या अन्न साखळीमध्ये हे सगळ्या गोष्टी आपल्या यायला लागल्या. म्हणजे आपण औषध मारलं विसरून गेलो. सिस्टेमिक, नॉन सिस्टेमिक औषधं आहेत, सिस्टेमिक औषधं, नॉन सिस्टेमिक औषधं जे आपण मारतो वेलवर्गीय लोकांना, आपण भोपळा घेतला, दोडका घेतला, आपण काय करतो, धुतो धुतो धुतलं की ते नॉन सिस्टेमिक औषध सगळे आत जातात पाण्यात. म्हणजे आपल्याला फक्त काय डोळ्या, आपल्याला समाधान काय वाटतं की आपण धुतलंय, पण ते औषधं कुठे गेले, आत गेले आणि तुमच्या पोटामध्ये आले.
आतमध्ये.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या साठत साठत हे आता आपल्या म्हणजे आपला डीएनए पण चेंज व्हायला लागला आहे. आणि आपण नाही का म्हणजे आता बघितलं तर ग्रामीण भागामध्ये आपल्या ढाकाळ्याकडे जर बघितलं तर मला नाही वाटत की दोन हजार दोन तीन पर्यंत असं फारसे काही डायबेटिक पेशंट नव्हते. आता अर्ध गाव डायबेटिक झाले, अर्ध गाव हायपर टेन्शनने झालंय. आणि जशी आपण आता ती मळीच्या बद्दल मी तुम्हाला सांगितलं की आता जन्मजात विकृती तयार होणार आहे.
तुमच्याकडे आता ही इथं सुप्रिया बसली, सुप्रिया सांगू शकेल की मळी सोडत होते त्या टाइमला पोल्ट्रीचे किती तुमच्या कोंबड्या मरत होत्या खाली.
हा, त्यावेळेस हा फिल्टर बसवलेला होता त्यांनी.
आता हा नाही, पण फिल्टर बसून मरत होत्या तुमच्या कोंबड्या.
हा, तरी पण मरत होत्या, मळी उतरली होती ना पाण्यात.
हा, मळी उतरलेली होती पाण्यामध्ये. आणि ही कायमस्वरूपी आपल्याला पाण्याचे जे स्रोत आहेत, पाण्याचे स्रोत कुठं जातात हे माहिती आहे का आपल्याला? पाऊस पडला की हे पाणी कुठं कुठं वाहणार आहे हे आपल्याला माहिती नाही आणि ते फिरून आपल्याच पोटामध्ये येणार आहे. त्याच्यामुळं इथून पुढची जी शेती आहे किंवा चांगली आपल्या मुलांची किंवा चांगली मुलं जन्माला यावेत किंवा हे व्हावे यासाठी आपल्याला नैसर्गिक पद्धतीने शेती करायची आहे. आणि त्यामुळं हा जो काही आजचा जो प्रयोग आहे त्यामुळेच मी मॅडमला पण विनंती केली की प्रत्येक प्रोग्राम्स प्रत्येक प्रोग्रामची माहिती किमान मॅडम आठ दिवस व्हॉट्सअप स्टेटसवरती आली पाहिजे, जेणेकरून म्हणजे जे कोण प्रवास करणारे आहेत माझ्यासारखे वगैरे, म्हणजे त्यांना त्या वेळेला तिथं पोचता येईल जाधव साहेब.
हो.
बरोबर आहे?
बरोबर.
तर ठीक आहे, आता आपण पुढचं प्रोसेस बघूयात आणि समजून घेऊयात.
गाळपट आहे बाई.
प्रथम अं, एरंडाचा पाला मी टाकत आहे याच्यात.
दशपर्णी अर्क बनवण्यासाठी मी रुईचा पाला टाकत आहे.
तवर भरा त्या पिशवी पटकन भरा, भरा पिशवी होती एक भरा पाठीमाग.
मॅडम तुम्ही तिथंच उभा राहा, म्हणजे ते माईक सगळं.
दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी मी सीताफळीचा पाला टाकत आहे.
निरगोडीचा पाला,
निरगुडी.
दशपर्णी अर्कासाठी निरगोडीचा पाला टाकत आहे.
हा, निरगुडीचा पाला.
लिंबाचा पाला.
नंतर काय
वसंतराव
त्यांचं ते आधी दोन तीन दिवस.
पपईचा पाला करण्यासाठी पपईचा पाला.
दशपर्णी अर्क तयार करण्यासाठी
नाव काय त्या पाल्याचं?
काका या की काका.
काही गरज नाही, सांगा नाव त्याचं.
मोठ्याने बोला.
धोत्र्याचा प
धोत्राचा पाला म्हणून सांगा मोठे.
धोत्रा टाकला, धोत्रा टाकला. बरं ठीक आहे. आता गोमित्र कोण टाकणार आहे?
गोमूत्र टाकायचं.
हा टाका तुम्ही.
या गोमूत्र म्हणा मोठ्याने. हा,
आता तीन लिटर गोमित्र टाकलं. प्रदीप तीन किलो शेण टाकलं म्हणून सांगा.
तीन किलो शेण.
तुम्हीच टाका. काय त्याच्यात सांगा ते.
काय लसूण? लसूण काय कुठला आहे का? घेतला. किती घेतला लसूण? तीन किलोच ना?
नाही, थोडा पावशेर.
मिरची वगैरे काही गरज नाही का?
पपईचा पाला आहे.
पपई.
आता याच्यात आपण दोनशे लिटर पाणी ऍड केलेलं आहे. आता आपण सर्वांनी ज्या दहा झाडांचा जो पाला घेतला आणि तो सर्व पाला याच्यात टाकला, त्याच्यामध्ये तीन लिटर गाईचं गोमूत्र, तीन किलो शेण, लसणाची पेस्ट आणि आता मिरचीची पेस्ट, अशी सगळी पेस्ट आपण याच्यात कालवली. दोनशे लिटर पाणी ठेव टाकलं. क्लॉकवाईज म्हणजे घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं हे पंचेचाळीस दिवस असंच सडवलं आणि त्याच्यानंतर जो अर्क तयार होईल तो आपल्या शेतकऱ्यांकडं मोस्टली सोळा लिटरचा पंप असतो, तर त्या सोळा लिटरच्या पंपाला हात हातपंपाला याच्यामधलं जे द्रावण तयार होणार आहे पंचेचाळीस दिवसानंतर ते दीड लिटर किंवा एक लिटर ह्यातला जो अर्क काढायचा आणि तो सोळा लिटरच्या पंपात टाकायचा आणि उरलेलं पाणी ऍड करायचं आणि मग त्याची फवारणी आपण आपल्या मेन शेतामध्ये घेतल्यावरती त्याचा त्या त्याचा उपयोग आपल्याला रसशोषक किडींना आपल्या शेतापासून दूर घालवण्यासाठी होतो आणि कुठल्याही प्रकारची रसशोषक कीड आपल्या पिकापर्यंत म्हणजे पिकाला हानी पोहोचवत नाही. आणि याचा फवारणी तुम्ही आलटून पालटून पंधरा दिवसाच्या फरकाने जर केली तर तुमचं पीक लागणीपासून काढणीपर्यंत कुठल्याही प्रकारची रस शोषणारी कीड आपल्या शेतात दिसत नाही. हा याचा महत्त्वाचा उपयोग आहे. आणि या या पद्धतीची औषधाची निर्मिती गटातील आपले सर्व शेतकऱ्यांनी त्या त्या शेताच्या प्रभागानुसार जर केली तर कुठल्याच शेतकऱ्याला रासायनिक खते रासायनिक औषधांची गरज भासणार नाही असं मी नमूद करतो आणि थांबतो. राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानाच्या माध्यमातून शासन शासनाने बारामती तालुक्यामध्ये जवळपास साडेसातशे शेतकऱ्यांना या योजनेत समाविष्ट केलेलं आहे आणि सातशे पन्नास शेतकरी या योजनेचा लाभ घेत आहेत. तर सदरील योजनेमधून जे काही सेंद्रिय पद्धतीने शेती करणारे शेतकरी आपण तयार करणार आहोत त्यां त्यांचीच शेतीतील प्रगती पाहून नक्कीच आपल्या तालुक्यात जास्तीत जास्त शेतकरी या शेतीकडे वळतील अशी आम्ही आशा बाळगतो. आणि शासनाच्या वतीने आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहून आमचा हा कार्यक्रम अत्यंत मन लावून ऐकून घेतला आणि तुम्ही जे काही कष्ट केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचा आभार मानतो. थांबतो.
आणि हा व्हिडिओ काढण्याचा म्हणजे हा व्हिडिओ तो शेअर करूच, पण सगळ्यांना हा शेअर केलेला बरा राहील. त्याचा प्रचार प्रसार होणं गरजेचं आहे.
हो ना.
याच्यामुळंच आपली माती जी आहे ही आपली निरोगी माती होणार आहे. आजपर्यंत आपण खूप खतांनी, खूप केमिकल्सनी हे सगळं डिपॉझिट होऊन होऊन आपली मातीच निरोगी राहिलेली नाही. ही पहिली आपल्याला माती चांगली सक्षम करायची आहे. त्यामुळं जे काय आपण आता ह्या माध्यमातून कार्यक्रम घेऊ, आज काही काही अनुषंगाने काही लोक आले नसतील किंवा काय, पण ज्यांच्या ज्यांच्याकडे जे व्हिडिओज जातील, आपण काहीतरी good morning good night share करत बसण्यापेक्षा अभ्यासू आपण काहीतरी मेसेजेस आपण लोकांपर्यंत पोचवूयात.
ते हे चांगलं आहे.
आणि हा कार्यक्रम आज आपण इथं संपुष्टात आला म्हणून असं मी जाहीर करतो. आणि पुढं म्हणजे आपण जसं म्हणतो पाणी, हां पाणी ॲड करून घेऊयात आणि हा व्हिडिओ सगळ्यांना शेअर करूयात.
पाणी ऍड करायचं.
अ, ठीक आहे. आज अ, गणेश जाधव सर अ, तालुका कृषी अधिकारी कार्यालयामार्फत अ, उपस्थित राहिले, त्यांचे आ- आभार अ, व्यक्त करते. तसेच आपले भैया आदरणीय अ, भैया आज आपल्या कार्यक्रमासाठी अ, उपस्थित राहिले. असेच आपण अ, तुमच्या सहकार्य असेल तर आपण पुढील कार्यक्रम पण आपण असे घेऊ, अ, असे ही करते आणि कार्यक्रम संपला असं मी जाहीर करते.
शेतकरी आहेत आपल्या गटात त्रेसष्ट शेतकरी आहेत.
अ, त्रेसष्ट
आता त्रेसष्ट शेतकऱ्यांचा आणि शेजारचं ढाकाळे आणि मुढाळे मुढाळे असे दोन गावांमध्ये मिळून आपण हा गट तयार केलेला आहे.
अ, मुढाळे हे ढाकाळे. हां,
ओके,
तर दोन्ही गावांमध्ये मिळून एकशे पंचवीस शेतकरी ह्या गटाच्या माध्यमातून काम करतायत.
पंचवीस शेतकरी.
बर,
तर ह्या शेतकऱ्यांचा एक प्रशिक्षणाचा कार्यक्रम आपण कृषी विज्ञान केंद्राचे शास्त्रज्ञ जे की सेंद्रिय शेतीमध्ये काम करतायत आणि त्याचा प्रचार प्रसार करतायत असे वक्ते बोलवून लवकरच या गावामध्ये आयोजित करण्याचं नियोजन करणार आहे.
इथंच करूयात तो.
आणि त्या कार्यक्रमाला मात्र अशा पद्धतीनं उपस्थिती राहिली पाहिजे की जे गटात आहेत तो कुठलाही शेतकरी आपला म्हणजे कार्यक्रमाला अनुपस्थित राहणार नाही याची काळजी आपल्या सगळ्यांना घ्यायची. तुमचेच मित्र असतील, तुमचेच मित्र शेतकरी असतील तर त्या सगळ्या शेतकऱ्यांना या कार्यक्रमाला घेऊन यायची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे. तर तो एक कार्यक्रम बहुतेक ह्या महिन्याभरात लावायचा विचार आहे.
चालेल.
नव्हता बीजामृत बनवू शकता, जीवामृत बनवू शकता, घनजीवामृत बनवू शकता.
फर्मी वॉश.
हा एक आज एका प्रकारची औषधी बनवण्याचा आपण डेमो घेतला तर तशाच प्रकारची जी कृती आहे ती तुम्हाला मराठीतून आम्ही दिलेली आहे, तुम्ही स्वतःही ते काय तयार करू शकता. अशा पद्धतीचे जे चार बॅलर आपण ठेवले तर आपल्याला जीवामृत बनवता येतं, बीजामृत बनवता येतं, दशपर्णी अर्क बनवता येतो आणि लसूण मिरची ठेचा अर्क पण बनवता येतो. आता जे जिब्रॅलिक ॲसिड्स वगैरे वापरतात लोक साईज वाढण्यासाठी, चकाकी येण्यासाठी, तर त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला घरीच तशा पद्धतीची जैविक म्हणजे हे बनवता येतं. तर त्याची सगळी प्रक्रिया मी तुम्हाला व्हॉट्सअपला टाकलेली आहे. तुम्ही नुसतं हेच न बनवता बाकीच्या सुद्धा गोष्टी बनवायला शिका. आणि त्या बनवताना आता समजा तुमच्या मुळींची वाढ होत नाही, शेतामध्ये मुळी चालत नाही, तर तुम्ही जीवामृत बनवा ना किंवा बीजामृत बनवा.
हं, पांढरा
आता दशपर्णी अर्क हा वरून फवारणीसाठी झाला, जमिनीमधून जे काय आपल्याला द्यायचं तर ते सुद्धा बनवण्याची प्रोसिजर आपण दिलेली आहे आणि ती नक्कीच तुम्ही सगळ्यांनी फॉलो करा, जेणेकरून तुमचं म्हणजे कसं आता खतं देतोय आपण, खतांना आपण जीवामृत आणले, बीजामृत आणले, घनजीवामृत आणले, तर ह्या ज्या काही गोष्टी आहेत त्याची टोटल प्रोसिजर म्हणजे प्रक्रिया जी काय आहे कशी बनवायची ती आपण दिलेली आहे आणि तुमच्या ग्रुपवरती ती आलेली पण आहे पी डी एफ स्वरूपात, तर ती वाचून तुम्ही स्वतःही तयार करू शकता. त्याला पण काय नाही, गाईचं गोमूत्र लागतं, बेसन पीठ लागतं आणि गूळ लागतं, या अशा काही गोष्टी आहेत
गुळ.
नाही, ते आपण हळू आपण हळूहळू त्या सगळ्या गोष्टी घेऊयात, ती ती अडचण नाही.
ज्या की इझिली अवेलेबल आहेत.
म्हणजे थोडक्यात काय आहे की कुपोषित बाळ असेल, कुपोषित बाळ का होतं तर आई कुपोषित आहे म्हणून, बरोबर आहे. हे सगळे अस्त्र झाले, हे सगळे जीवामृत झालं, आता दशपर्णी अर्क झाला, ब्रह्मास्त्र झालं, बीज अस्त्र झालं, पण कुपोषित बाळ का आहे? म्हणजे माती कुपोषित का आहे? ही माती जर सशक्त झाली तर हे लागेल का? तर हळूहळू आपण त्याच्यावरती काम करूयात.
नाही का?
हा एक पार्ट झाला. तर ह्यासाठी आता दर दर टाइमला ज्या टाइमला तुम्ही करता, मला पुन्हा एकदा विनंती राहील की आठ दिवस आधी सगळ्यांना कळावं.
हो,
हो हो.
Last at the end of the day जर कळलं तर कोणीच हजर राहू शकणार नाही.
आता कसं आहे,
आणि जिथं जिथं रिसोर्स पर्सन्स बसवायचे आहेत तिथं तिथं मीही त्यांना बोलवू शकेन, म्हणजे आपला कार्यक्रम परिपूर्ण होईल असं मला वाटतं.
कार्यक्रम घ्यायच्या आधी आम्ही आठ दिवस नियोजन करू, तुम्हाला कळवू, गटातल्या सगळ्या सदस्यांना कळवू की आपण आठ दिवसानंतर असा कार्यक्रम घेणार आहे.
हां, येस, हां,
पण असं आज आजचा हा कार्यक्रम हा सक्सेस झाला पाहिजे. सर्वांनी प्रत्येकाने बॅलरमध्ये हे करायचं स्वतःच्या घरी, आणि जिथं गरज लागेल तिथं आम्ही येऊ, पण तुम्ही तयारी केली पाहिजे. सगळ्या वनस्पती वगैरे आणणं हे करणं, आपण तिथं कार्य ही घेऊ आहो तर आम्ही दोघी चौघी येऊन आम्ही तिथं आपण तुम्हाला मदत करू लागू. पण ते सगळ्यांनी बनवायचं हे आपापल्या घरी, गटातल्या तर कंपल्सरी सगळ्या लोकांनी बनवायचं, इतरांना पण माहिती द्यायची, कंपल्शनच आहे.
गटातल्या शेतकऱ्यांना तर बनवणं कंपल्शनच आहे, कारण की आपण अनुदानच दिलेले आहे, प्रोत्साहनपर अनुदान आहे.
हां,
कंपल्शन का म्हणतोय आम्ही की तुम्ही जर पाऊल एक पुढे टाकलं
तुम्ही सुरुवात केली की इतर दोन लोक तुम्ही
हम्म.
तर तुम्हाला त्याचं महत्व कळणार आहे.
बघून तुम्हाला ही करणार आहेत, फॉलोअप करणार आहेत तुमचं.
या गोष्टी शेतकऱ्याला फायदाच आहे, फक्त ते
हां,
महत्वाचं म्हणजे शासन तुमच्या मागं आर्थिक स्वरूपाची ताकद देते, मानसिक स्वरूपाची ताकद देते.
सुरुवात होणं महत्वाचं.
तुम्हाला कुठं काय अडचण आली तर तिथं शास्त्रज्ञांची मदत सुद्धा आम्ही घेऊन तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तुमची गरज आता आम्हाला आहे शासनाला की तुम्ही आता हे खाली चांगल्या पद्धतीनं राबवलं पाहिजे. जर तुमचा म्हणजे काय म्हणतो उत्साह असेल कामात तर नक्कीच शासनाला देखील दोन पावलं पुढे जाऊन तुम या योजनेची चांगल्या पद्धतीनं भरभराटी कर, करता येईल.
अंमलबजावणी केली तर.
आता ह्याच्यामध्ये पाणी मिक्स करून घेऊ आणि हा सुद्धा तयार झाला ना तर प्रत्येकाने दोन दोन लिटर घेऊन जावा
हां.
हा.
हं.
आणि याचा वापर करा. आणि जो कोणी इथं येईल लक्षात, आणि एक वेळाच ढवळायला पाहिजे असं काही नाही, पण तुम्ही जरा आले पाया पडायला तर सहज करून जा, फक्त झाकून ठेवा,
हा, जाता आता. हम्म.
ब- बांधायचं आहे गोणपाटाने पॅक.
फक्त झाकून ठेवा. हा इथं आपण खिडकीच्या जवळ ठेवलाय, पाऊस जर असा आला कदाचित तर त्यात मिक्स होऊ नाही ते, त्याच्यामुळं जर कोणी दर्शनाला वगैरे आलं तसंच हलवून गेल्याने काय फरक पडत नाही.
नाही नाही नाही.
ठीक आहे, तर आता तयार झाल्यावरती भेटूयात आणि प्रत्येकाचा अनुभव पण नंतर शेअर करा.